पाहिजे, ही पतसंस्था चांगली चालली पाहिजे आणि काही लोकांची जी ह्या पतसंस्थेवर म्हणजे एक हुकुमशाहीसारखी त्या ठिकाणी हे झाली ती कमी झाली पाहिजे. या मध्य माध्यमातून अतिशय जाणकार पद्धतीनं ही पतसंस्था लोकांनी, तुम्ही शिक्षकांनी निवडून दिली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. आज ह्या ठिकाणी जवळजवळ अठरा पुरस्कार ह्या ठिकाणी दिलेले, निश्चित मी त्यांचं ह्या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आदर्श घेऊन बाकीच्या शिक्षकांना सुद्धा प्रोत्साहन, यांच्यामुळे प्रोत्साहन मिळेल एवढी अपेक्षा ह्या ठिकाणी ठेवतो. ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून आपलं चांगलं काम ह्या ठिकाणी करीत आहात. हा केज तालुका सर्व जाती धर्मांना ह्या ठिकाणी मिळून तयार झालेला तालुका आहे आणि आजची परिस्थिती जर आपण बघितली तर जाती जातीमध्ये भांडणं ह्या ठिकाणी सुरू झालेली आहेत आणि हे जर कमी करायचे असतील तर मला वाटतंय शिक्षक हा एक चांगला दुवा या ठिकाणी राहणार आहे. मी सुद्धा राजकारणामध्ये पंधरा वीस वर्षापासून काम करीत असताना सर्व जाती धर्माला घेऊन जाण्याचं काम मी ह्या ठिकाणी करीत असतो. मागच्या आठ दहा महिन्यापासून मी ह्या ठिकाणी आता कायमस्वरूपी तुमच्या केजमध्येच ह्या ठिकाणी राहायला आलेलो आहे. सात आठ वर्ष माझे तिकडे गेल्यामुळं बराच घोळ झाला. साठे साहेब म्हणले की असं झालं, परंतु साठे साहेब माझा जुना अनुभव लय भयानक आहे. मी ज्यांना ज्यांना निवडून आणलं तेच आमच्या विरोधात गेलेले. आणि जिल्हा परिषदला आपण बघितलेलं आहे की पंधरा वर्षामध्ये कुठलंही काम करीत असताना कशाचीही अपेक्षा आम्ही ह्या ठिकाणी बाळगलेली नाही. मग तो कोणत्या जातीचा कोणत्या पातीचा आहे. आंतरजिल्हा बदली करीत असताना सुद्धा दोनशे ते अडीचशे लोक मी आंतरजिल्हा बदलीला आणले साठे साहेब, परंतु काहीही न घेता आणले. त्यांना उलट घरी बापा चहा पाजून त्यांना त्या ठिकाणी काम केलं. पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी लक्षात ठेवलं, काही लोकांनी विसरले. परंतु आता आपल्याला याच्या पुढे जाऊन काम करायचंय. तुम्ही एक समाजाचे ह्या ठिकाणी समाज सुधारक म्हणून आपल्याला काम करायचंय.
हे सर्व पुरस्कार प्राप्त शिक्षक ज्यांना आज पतपेढीनं आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे.
आज रस्त्यात बापा ह्या ठिकाणी जर सोडले तर आपण सर्व मंडळी ह्या ठिकाणी एक समाजाचा एक आरसा आहोत आणि समाजाचा आरसा करीत असताना जे खरंय ते खरंच सांगायचं, जे खोटं ते खोटंच सांगायचं.
पतसंस्थेच्या वतीनं जे पुरस्कार दिले गेलेले आदर्श पुरस्कार म्हणून हे सर्व शिक्षक आहेत ज्यांना आज पतसंस्था.
इथून पुढं तुम्ही आम्ही मिळून कुठल्याही जातीवादाला ह्या ठिकाणी आपल्याला थारा द्यायचा नाही. याची सुरुवात आज तुमच्या पतसंस्थेच्या ह्याच्या माध्यमातून ह्या ठिकाणी झालेली आहे. काल कळंबा गावचे एक शिक्षक, मला वाटतं ढाकणे का कोण शिक्षक होते मला माहित नाही, एक ढाकणे सरची बदली झाली आणि पूर्ण गावानी त्या ठिकाणी मला सांगितले की ह्या शिक्षकाची बदली झाली नाही पाहिजे, यांना इथंच ठेवा. कोण सर होते कोणतरी, म्हणजे गाव पूर्ण मराठा समाजाचा असताना सुद्धा त्या शिक्षकाला तिथं ठेवण्याचा जो अट्टहास झाला हे सुद्धा आपण ह्या ठिकाणी बघितलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर आम्ही जातो की त्या ठिकाणी हे गुरुजी चांगले आहेत, ते गुरुजी चांगले आहेत, तर आता आपल्याला कुणी पुढं शिकवणार नाही, आता आपल्यालाच आपलं शिकायचंय, ह्या तालुक्याला पुढं न्यायचंय. उद्याच्या काळामध्ये कोण मराठा, कोण वंजारा, कोण धर्म, कोण दलित, कोण कुठल्या जातीचा, कोण माळी, हाय एवढं ह्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये बघायचं नाही. आता काय कुणाला कुणाकडे यायची गरज नाही, नुसता एक चौऱ्याण्णव बावीस चोवीस चोवीस बारा जरी नंबर फिरविला तरी सुद्धा तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये अडचण ह्या ठिकाणी येणार नाही. हेच काम आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये करायचंय. काळे सरांनी व त्यांच्या सर्व संचालकांनी चांगलं काम ह्या ठिकाणी केलं, त्याबद्दल निश्चित त्यांचं ह्या ठिकाणी मी अभिनंदन करतो. सर्व जे काही अठरा शिक्षक आहेत त्यांना सुद्धा ह्या ठिकाणी पुरस्कार मिळाले, त्यांचं सुद्धा ह्या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या केज तालुक्यातील जातीवाद ह्या तुमच्या आमच्या मार्फत कसा कमी करता येईल हे आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं. आज आपण बाबा बघितलं असेल निसर्गाची अवकृपा कशी झाली, कशी झाली, कशामुळे झाली, कशामुळे झाली? महाराष्ट्रात यायच्या आधी पाऊस पडलेला बघितला की एवढा? अहो जातीवादच एवढा वाढलाय की निसर्ग बी कोपलाय, निसर्ग सुद्धा कोपलाय. त्याला कुणाला एकाला दोघांना नावं ठेवायचे, कसे नावं ठेवायचे म्हणून सगळ्याला त्याच्यात घेतलंय. ईश्वरजी सरसगट, आता सरसगट आपल्याला कर्जमाफी पाहिजे ना, सरसगट अनुदान पाहिजे. जोपर्यंत, आणि मला तर असं वाटतंय की जोपर्यंत सगळे लोक ह्या महाराष्ट्रातले जातीभेद विसरणार नाहीत, एकत्र राहणार नाहीत, तेव्हा निसर्गाची ही अशीच कृपा ह्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यामुळे आपण सुधरून घ्या, आपण चांगलं काम ह्या ठिकाणी उभं करू, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी काम करतो. आम्ही सुद्धा तालुक्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी चांगलं काम करायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी तर आता काही कुठलाही ग्रामपंचायतचा सुद्धा सदस्य नाही, त्याच्यामुळं ह्या ठिकाणी काम करताना आम्हाला जे काही काम आम्हाला आलेलं आहे ते काम आम्ही निश्चित करू. येणाऱ्या काळामध्ये ह्या तालुक्यामध्ये आपण एक चांगलं काम ह्या ठिकाणी उभं करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. काल माझ्या पतसंस्थेची सुद्धा ह्या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली केंद्र सर, त्या ठिकाणी फक्त दोनशे पंच्याण्णव सभासद आहेत. त्या ठिकाणी आम्ही पंचवीस लाखाचं कर्ज त्या ठिकाणी आम्ही म्हणजे लगेच त्या सभासदांना त्या ठिकाणी देतो. तुम्ही सुद्धा कर्जाची मर्यादा जर वाढवली तर सभासदांचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा होईल. तातडीचं कर्ज जे इमर्जन्सी कर्ज पूर्वी दहा हजार रुपये होतं, आता किती मला माहीत नाही, पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये जर ते कर्ज तातडीचं जर केलं तर त्याचा सुद्धा फायदा या ठिकाणी सभासदांना होईल. वसुलीसाठी मात्र सक्त राहायचं, कारण वसुलीला काही व्हायचं नाही, कारण परमनंट चेअरमन इथं कोणी राहत नाही, त्याच्यामुळे वसुलीसाठी सुद्धा राहायचं. फक्त माझी आपल्या बोर्डाला एवढीच ह्या ठिकाणी विनंती राहील, हे जे सभागृह आहे, आता जे पंखा वाजायला होता ना, ते पंखा वाजायला दोन तीन ट्यूब बंद आहे का, त्याला कलर द्यायचं. मला वाटतं या दोन तीन महिन्यामध्ये जर हे पावसाळा संपल्यानंतर हे कलर देऊन चांगलं काम केलं तर तुमचा कार्यक्रम जेव्हा असेल त्यावेळेस सुद्धा चांगली शोभा दिसेल. ज्यावेळेस तुम्ही हे सभागृह भाड्यानं देताल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा त्या ठिकाणी होईल. माझी एवढीच विनंती की.